महाराष्ट्र शासनाने एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी थकीत मालमत्ता करावर शास्ती माफी आणि प्रोत्साहनपर अभय योजना लागू केली आहे. या योजनेद्वारे नागरिकांना थकीत मालमत्ता कर भरताना लागणारा दंड माफ करून दिला जाणार आहे. मात्र कर्जत नगर परिषद हद्दीत या योजनेची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे या योजनेच्या लाभापासून कर्जतमधील अनेक सामान्य नागरिक वंचित राहिले आहेत. थकीत करावर होणारा अतिरिक्त दंड भरावा लागत असल्याने नागरिकांवर आर्थिक ताण निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून कर्जत नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनात शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करून शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान सामान्य नागरिकांचे हित लक्षात घेता शासन निर्णय फक्त कागदावर न राहता तो प्रत्यक्षात अंमलात आणणे आवश्यक आहे, अशी मागणी करत शिवसेना जनतेच्या हक्कासाठी नेहमी तत्पर राहील असं शिवसेना शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांनी म्हटलंय. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, प्रवीणदादा गांगल, शहर प्रमुख संजय मोहिते, शहर संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, सल्लागार अशोक मोरे, पंकज पवार, शशांक शेट्टी, प्रदीप वायकर, दिनेश कडू, पत्रकार रमाकांत जाधव यांसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या या पाठपुराव्यामुळे कर्जत नगर परिषद प्रशासन योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जर ही अंमलबजावणी झाली तर शेकडो नागरिकांना थकीत करावर लागणारा दंड माफ होऊन मोठा आर्थिक दिलासा मिळू शकणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.